हर्षवर्धन पाटील बोलतोय साहेब बोला ना साहेब काय ते तुम्ही स्टेटमेंट देतो इथं काय वातावरण पेटलंय कसलं पेटलं पेटवा ना काय पेटवायचं साहेब तो माणूस उपाशी लागलाय तुम्ही काय मारायला सांगितलं उपाशी मारायला नाही का आणि पंतप्रधान धमक्या देता तुम्ही काय धमकी दिली साहेब तुम्ही ऐकलंय का ते ऐकलं मी टीव्ही वर पाहिलं मी ते मग तुम्ही मी काय म्हणतोय तुम्हाला जर काय समाजासाठी करणं होत नसेल ना तर तुम्ही शांत तरी राहावा ना कशाला शांत राहा तू कोण माझा ऍडवायजर आहे का रे नाही ऍडवायझर नाही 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 मी एक सर्वसामान्य मराठी युवक आहे साहेब अरे कसे मराठा आहे तुम्ही तिच्या आईला असला हा होऊ शकतो काय मराठा अहो लिडर होऊ नाही समाजाची भावना मानतोय ना तुम्ही काय तसं करताय पण हो कुंबी करा हे करा हे काय कुंबी मारा अह साहेब ते तुम्ही स्वतः जाऊन तिथं बोलू शकता ना त्या गोष्टीला किंवा त्यांना बोलून घ्या तुम्ही पण तुम्ही असं स्टेटमेंट देऊन काय हे करताय सांगा बरं तुम्ही करताय करता, आता करणार आता। बीजेपी मध्ये तू जास्त हे करतोय काय करायचं आम्हाला बीजेपी शिवसेना आम्हाला देणं घेणं नाही हो साहेब नाही ऐकून घ्या तू मोदींना अडवतोय ना मी बघतो कसं काय ओ साहेब ऐका ना साहेब दोन मोदीचा आणि बीजेपीचा विषय नाहीये तो विषय आपल्या मराठा समाजाचा आहे तुम्ही पुढाकार घेऊन गोष्ट केली पाहिजे का नाही सांगा तर अरे ऐकून घ्या मी बीजेपी मध्ये आहे मंत्री जबाबदार ऐकणं किंवा असे स्टेटमेंट देणं योग्य का साहेब मला योग्य वाटते ना मी विचार करून साहेब मग आम्ही सगळे जे मराठी आहेत ना की तुम्हाला सुद्धा आम्ही काय आमची ताकद आहे ना हे आम्ही तुम्हाला निवडणुकीतून शंभर टक्के दाखवून देतो साहेब